नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. त्या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेड जे काही कन्सेप्ट आहेत तेच फक्त मी अपलोड करत असतो. बघा, आज सेशनमध्ये तुम्हाला दोन काय सांगितले मी, दोन शब्दांच्या अर्थामध्ये तुम्ही चुकता. बघा, ते दोन शब्द कुठले? एक म्हणजे तुमचं वाक्याची, म्हणजे जर तुमचं वाक्य पॉझिटिव्ह असेल, म्हणजेच पॉझिटिव्ह आणि नंतर निगेटिव्ह. बऱ्याच जणांना माहिती नसतं की काळामध्ये पॉझिटिव्हचा अर्थ काय होतो हे बऱ्याच जणांना माहिती, पण बऱ्याच जणांना निगेटिव्ह मध्ये त्याचा अर्थ काय होतो हेच माहिती नसतं आणि काहींचा तर अर्थ त्याच्या विरुद्धच निघत असतो. बघा कसं ते आपण एक एक करून पाहूया. हे दोन्ही शब्द म्हणजे काय, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, ह्यांना त्यांचा अर्थ कळला, ओके. त्यांचं की बाबा काही ठिकाणी कसं असतं की जायला हवं आहे, जायला नको आहे, मग ह्याच्यासाठी पॉझिटिव्ह मध्ये वाक्यरचना करा. पॉझिटिव्ह मध्ये असेल तर त्याचं निगेटिव्ह का, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. जसं की बघा, पहिली वाक्यरचना आहे तुमची कुठली, मी तिथे जाणार नाही. बघा काळ कुठला, मी तुम्हाला आधी मराठीत देतो, नंतर मग तुम्हाला शिकवतो. मी तिथे जाणार नाही, हे काय आहे तुम्ही लिहून घ्या मित्रांनो. मी तिथे जाणार नाही हा आहे तुमचं सिंपल फ्युचर टेन्स. आता याची पॉझिटिव्हची वाक्यरचना आहे की मी तिथे जाणार, काय मी तिथे जाणार. आता negative, I will not go there, मी तिथे जाणार नाही. आलं लक्षात? झालं, हे झालं निगेटिव्ह, हे पॉझिटिव्ह. त्याच्यानंतर बघा, मी तिथे गेलो नव्हतो. बघा, मी तिथे गेलो नव्हतो, कुठला काळ आहे सांगू शकता? मी तिथे, मी सॉरी एक सेकंड ना, मी तेथे गेलो नव्हतो. मग याचं पॉझिटिव्ह काय होणार? मी तिकडे गेलो होतो. काळ कुठला आहे? Perfect past tense. मी तिकडे गेलो, मी पूर्ण वाक्य लिहित नाही, फक्त गेलो होतो लिहितो असं. ओके, आता याचं निगेटिव्ह काय? I had not gone there. Okay, हे जर मी गेलो होतो, I had gone there, त्याचंच निगेटिव्ह काय होणार? मी तिथे गेलो नव्हतो. लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आहे पहा तुमचं काय, मी तिथे जाऊ शकत नाही. Very simple concept, मी तिथे जाऊ शकत नाही. काय? मी तिथे जाऊ शकत नाही.
मी तिथे जाऊ शकत नाही. आता याचा पॉझिटिव्ह काय आहे? हे आहे तुमचं कॅन. याचं काय होणार? मी जाऊ शकतो, म्हणजेच I cannot go there, म्हणजे मी तिथे जाऊ शकत नाही. पॉझिटिव्ह मध्ये मी जाऊ शकतो म्हणजे I can go there. त्यानंतरचं पहा चौथं, तू तिथे जायला नको आहे किंवा हवं आहे. तू तिथे जायला नको किंवा नको आहे. आता याचं पॉझिटिव्ह काय होईल की जायला पाहिजे किंवा हवं आहे, जायला हवं आहे. मग हे काय होणार तुमचं? हे आहे तुमची शुडची वाक्यरचना. बघा आता तू म्हणलं तर काय, you should not go there, म्हणजे सॉरी इथं not, you should not go there म्हणजे तू तिथे जायला नको आहे, हे की नाही, किंवा जायला नको. आलं लक्षात? त्याचं पॉझिटिव्ह काय होतं ते पाहून घ्या. त्याच्यानंतर आहे आता हे जायला नको आहे, जर वाक्यरचना तुमची अशी असेल की तू तिथं जायला नको होतं, मग त्याचं पॉझिटिव्ह काय होईल? काय मग त्याचं पॉझिटिव्ह काय होईल? बघा, तू तिथे जायला नको होतं, मग त्याचं पॉझिटिव्ह काय होईल? जायला हवं होतं किंवा पाहिजे होतं. आता मला सांगा ही वाक्यरचना तुम्ही कशी बनवणार? You should not have gone there, म्हणजे तू तिथे जायला नको होतं. आलं लक्षात? त्याचा पॉझिटिव्ह हवं होतं किंवा पाहिजे होतं. बघा ह्या दोनच गोष्टींमध्ये तुम्ही फसता. जर ह्याचं पॉझिटिव्ह काय आहे तर त्याचं निगेटिव्ह काय आहे हे जर कळलंच नाही तर मग तुम्ही करणार काय? ओके, त्याच्यानंतर आहे त्यानंतरची वाक्यरचना, तो अद्याप आलेला नाही आहे. बघा, तो अद्याप आलेला नाही आहे. काय?
तो अद्याप आलेला नाही किंवा आहे. आता याची काय होणार पॉझिटिव्हची? आलेला आहे. हा काळ झाला तुमचा परफेक्ट प्रेझेंट टेन्स. काय? परफेक्ट प्रेझेंट टेन्स. म्हणजे बघा, he has not come yet म्हणजे तो अजून किंवा अद्याप आलेला नाही. पॉझिटिव्ह असेल तर he has come, काय? तो आलेला आहे. आलं लक्षात? आता त्याच्यानंतर तो तिथे पोहोचलेला नसेल, नसणार. ओके, काय? तो तिथे पोहोचलेला नसेल किंवा नसणार. आता याचं पॉझिटिव्ह कसं होईल बघा, पोहोचलेला, पोहोचलेला असेल, असणार, असेल किंवा असो. आता याचं नसेल, नसणार किंवा नसो असं पण होईल. मग हा कुठला काळ आहे तुमचा? परफेक्ट फ्युचर टेन्स. म्हणजे बघा, he will not have reached there म्हणजे तो तिथं पोहोचलेला नसेल. आता we will not have reached there म्हणजे आम्ही तिथे पोहोचलेलो नसू. आलं लक्षात? आता त्याच्यानंतरचं काय? त्याला बरं वाटत नव्हतं. बघा, त्याला बरं वाटत नव्हतं कुठला काळ आहे? तुम्हाला निगेटिव्ह, पॉझिटिव्हचं तर तुम्ही बऱ्यापैकी तुमचा अभ्यास झालेला असतो, पण निगेटिव्हचा नाही. निगेटिव्ह बनवायचं म्हणले की तुम्ही गडबडता. बघा, त्याला बरं वाटत नव्हतं. काय? त्याला बरं वाटत नव्हतं. बरं वाटत होतं म्हणजे कुठला काळ? कंटिन्युअस पास्ट टेन्स म्हणजे चालू भूतकाळ. म्हणजे बघा, he was not feeling well. He was not feeling well. मित्रांनो, स्पीडमध्ये लिहावं लागतं कारण की टाइम लिमिटेशन असतं. बघा, कंटिन्युअस पास्ट टेन्स आहे. लक्षात आलं? पॉझिटिव्ह मध्ये बरं वाटत होतं आणि निगेटिव्ह मध्ये काय होणार? वाटत नव्हतं. त्याच्यानंतर आहे, मी तुला विचारत नाही आहे. बघा, खूप छान आहे. मी तुला विचारत नाही आहे. आता याचा पॉझिटिव्ह काय आहे? विचारत आहे. काय म्हणजेच तुमचा कुठला काळ आहे हा? Continuous present tense. आता याचं बघा, नाही आहे याचं तुम्ही अजून एक प्रकारे बनवू शकता. नाहीये म्हणजेच I am not asking you, म्हणजे मी तुम्हाला विचारत नाही आहे किंवा नाहीये. बघा, नाहीये म्हणलं तरी पण तुमचा काय कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सच होतो, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आहे तुमचा काय, मी तिथे जाऊ शकणार नाही. बघा, मी तिथे जाऊ शकणार नाही, खूप छान काळ आहे. सॉरी, काळ नाही, ही वेगळी वाक्यरचना आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एबल टू चा वापर करावा लागतो. ह्या दोन गोष्टी तुमच्या ना क्लिअर असल्या पाहिजेत, तरच तुम्हाला बोलता लिहिता किंवा समोरच्याने बोललेलं तुमच्या लक्षात येऊन जाईल. मी तिथे जाऊ शकणार. आता जी पॉझिटिव्ह का असेल, जाऊ शकेन किंवा शकाल, ओके, किंवा शकेल. ओके, आता जी वाक्यरचना कशी बनवणार बघा तुम्ही दोन प्रकारे. I will not be able to go there. I will not, sorry, आता इथे तुम्हाला काय करायचंय, नॉट नाही घ्यायचं, I will be, ह्या एबललाच काय करायचं तुम्हाला un, I will be unable to go there. काय, मी तिथे जाऊ शकणार नाही. पॉझिटिव्ह काय, मी जाऊ शकेन किंवा जाऊ शकेल किंवा मी जाऊ शकाल. त्यानंतरचं पहा, मी जात नाही. खूप सोपं आहे, ह्याच्यात तर बरेच जण चुकतात, सगळेच ह्याच्यामध्ये तुमची गडबड होते. हा काळ आहे तुमचा सिंपल प्रेझेंट टेन्स. ह्याच्यामध्ये कसं आहे की दोन तुम्हाला टू बीची रूपं वेगळी घ्यावी लागतात, कुठलं, डू आणि डज. बघा, मी जात नाही, मी जात नाही, त्याचं पॉझिटिव्ह कारण फक्त जातो. बघा, I do not go, आणि पॉझिटिव्ह म्हणलं तर फक्त I go. बघा, आणि आय असेल तर बघ, एक मिनिट, हे तुम्हाला आधी समजावतो. He does not go, positive he goes. बघा, I, we, you आणि ते असेल तर तुम्हाला काय करायचंय, do not. He, she, name असेल तर डज not. आलं लक्षात? हे लिहून घ्या. मी जात नाही म्हणजेच I do not go, आणि मी जातो म्हणलं तर I go. बघा निगेटिव्ह कसं होतं, बऱ्यापैकी चेंजेस होतात. त्याच्यानंतर आहे शेवटचं बघा, सिंपल पास्ट टेन्स.
काय? सिम्पल पास्ट टेन्स मध्ये तुम्हाला काय करायचंय? डीड वापरायचे. काय काय? डीड. बघा, मी आलो नाही, याचं पॉझिटिव्ह काय? मी आलो. बघा, मराठीत सोपं आहे, पण इंग्लिशमध्ये काय थोडंसं अवघड आहे. I did not come. याचं काय होणार? I come. हे तर मेन आहे. हे तुमच्या लक्षात आलं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, तरच तुम्हाला हे बोलता, लिहिता आणि समोरच्याने बोललेलं तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, ह्या दोनच शब्दांच्या म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह यांच्या अर्थामध्ये तुम्ही नेहमी चुकता. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.